दादा नमस्कार, गाणं नाव सांगा आपलं पहिले.
उदय जाधव, कानमंडळी, तालुका चांदवड.
तालुका चांदवड. आ, पहिला सोडा आहे?
पहिला तोडा आहे.
किती कॅरेट आणले आज?
आज तीस कॅरेट आणले.
तीस कॅरेट आणले. काय दिला?
चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये. काय वाटतं का, कसं चालू आहे मार्केट?
मार्केट चांगली पोझिशन, पण आव माल कमी आहे, ॲव्हरेज नाही.
मागच्या हां मागच्या वर्षी तुलनेत उत्पन्न किती प टक्के घटला यावेळेस?
या वर्षी साठ टक्के घटलं
साठ टक्के घटला पावसामुळं.
पावसामुळे, नुकसान झालं.
आता सध्या प्लॉटची परिस्थिती कशी आहे?
जाम आहे.
पहिलाच आ, तोडा आहे ना? काय वाटतं कसं जाईल प्लॉट समोर?
हा खर्च निघून थोडाफार पैसे शिल्लक राहत
शिल्लक राहतील. भांडवल निघेल?
निघेल.
खर्च पण जास्त आला नाही यावेळेस.
हा मग भरपूर खर्च, पावडर
रेट चालू आहे ते योग्य चालू आहे, स्थिर राहिले पाहिजे रेट.
पण ॲव्हरेज नसल्यामुळं काही नाही एवढंच सारखंच.
सारखाच भाव मागच्या वर. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Hamari kheti hamari unnati. Pimpalgaon मंडीतून काल सहा ऑक्टोबर वार रविवार सायंकाळी साडेपाच वाजताचा हा व्हिडिओ आपण बघत आहे. आणि दुपारचा व्हिडिओ मी टाकला होता तीन वाजताचा, दोनच लाईन दिसल्या होत्या. रेटही आपण चेक केले आणि आता बघू शकतो आपण आत आलो आहे साडेपाच वाजता. तर एक दोन तीन चार पाच लाईनी पूर्ण खंब्यापर्यंत लाईनी मित्रांनो दिसत आहात. तर आवक तर वाढली दिसत आहे. तर रेट काय मिळते ते बघूया. तर चला.
गाव कोणता?
कनेरवाडी.
तोडा किती आणला होता आज?
बारा तोडा आहे.
काय दिला?
तो बाराशे रुपये दिला.
बाराशे रुपये. बाकी मार्केट काय चालू आहे का वाटतं आज?
बाकी एक्सपोर्ट आहे पंधराशे पर्यंत आहे.
हा का? ओके. आपण प्रॉपर तिकडे शेतकरी आहे ना? आता प्लॉट आवरला ना आपल्याकडं?
हो, प्लॉट पूर्ण जाम झाले.
ठीक आहे, चालतं. चांगला गेला.
हो.
दुपारप्रमाणेच एकंदर सायंकाळची रेंज चांगली वाटते. मीडियम बाराशेपर्यंत, बाराव्या तेराव्या तोड्यातला हजार रुपयेपर्यंत ही रेट मिळते. आणि लोकल मित्रांनो बाराशे समोर गेलेला आहे आपला, तेराशेपर्यंत ही रेट मिळते. एक्सपोर्ट मस्तपैकी पंधराशेपर्यंत जाते. तर अजून व्हिडिओ पाहत राहा, आपण अजून बघूया कसं चालू आहे.
दादा काय दिलं? रेट काय दिले म्हटलं याला? पंधराशे गेलं. तोडा किती आहे? गाव? हा हो. तोडा किती आहे?
पहिला.
पहिला तोडा आहे. काय मागताय?
मागचं चौदाशे पर्यंत.
चौदाशेपर्यंत. गाव कोणतं?
कानमंडळ.
तालुका काय येतो? चांदवड. चांदवड येतो. तिकडे प्लॉटच नाही का आता?
हा नाही.
प्लॉट नाही ना तिकडं? काय दिलं चक्री? चक्री काय दिलं? नाही घेतलं. बाकी काय गेलं? हे काय गेलं?
हे घेतलं साडे अकरा, ते घेतलं बारा.
मित्रांनो नवीन व्हरायटी मार्केटला आलेली बघू शकता. एकदम जास्त होल असल्यामुळे क्रॅकिंग जाते. आणि मित्रांनो जरी शेतकऱ्यांनी भरपूर लावलेली असली तरी क्रॅकिंगमुळे मित्रांनो फक्त साडेतीनशे रुपयेपर्यंत रेट मिळते. म्हणजे एवढा मेहनत करून एक चुकीचं वाण निवडल्यामुळं काय होऊ शकतं आज त्याचं एक उदाहरण मित्रांनो प तुम्हाला दाखवतोय मी की पूर्ण बाकी माल चांगला आहे मित्रांनो, पण जास्तपैकी माल हा त्यांचा असं काटापाशी पूर्ण क्रॅकिंग गेलेला माल आहे. पण ठीक आहे, चालू आहे मित्रांनो, जे चांगले रे उरलेले कॅरेट चांगले रेट त्यांना मिळते.
किती आहे म्हणतात चक्रीचा?
चक्रीचा तेरावा चौदावा आहे.
हा का? काय मागताय आज? साडेआठशे. कमी मागताय?
काय दिलं? साडे अकराशे. थोडा घेतोय.
थोडा बारावा.
गाव कोणतं? तालुका?
साढ़े बारह सौ रुपये गाड़ी का है. अभी मेरे पास से गाड़ी गई साढ़े बारह. अपना तो एक ही माल है.
देने का बोलो.
हाँ.
नौ सौ रुपया होएगा क्या?
नहीं होगा, पुराना हो गया ना.
जुना झाला.
जुना झाला. समीर शेठ किधर है? बढिया ना.
तर व्हिडिओद्वारे मित्रांनो एकंदरीत हेच बघायला भेटलं की जो मीडियम साफ सुथरा माल आहे मित्रांनो तो बाराशे रुपयेपर्यंत जाते. एक्सपोर्ट पंधराशे पन्नासच्या पावत्या मिळालेल्या आहे, लोकल साडेतेराशेपर्यंत जाते. तर अशा प्रकारे काल दुपारचा व्हिडिओ संध्याकाळी आणि साडेपाच वाजताचा व्हिडिओ आता आपण टाकत आहे आणि पूर्ण आढावा आपण अशा प्रकारे घेतलेला आहे. दसऱ्यापर्यंत काय रेट राहतील, कदाचित दसरा हा टोमॅटोच्या रेटसाठी एक टर्निंग पॉईंट ठरू शकतो की समोर काय रेट राहतील हे आपल्याला तेव्हाच कळेल. तेव्हा आपण आपण एक चांगल्यापैकी अंदाज दसऱ्याच्या वेळेस देऊया आणि दसऱ्याचा व्हिडिओ आपण नक्की मंडीतून आणण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून समोर काय रेट राहतील ते आपल्याला कळणार आहे. तर त- कुठून व्हिडिओ बघतात तेवढं कमेंटमध्ये सांगत राहा आणि तुमच्याकडे कशी टोमॅटोची परिस्थिती आहे, आवक किती प्रमाणात आहे, स्वतः शेतकरी असेल तर मागच्या प्रमाणात किती उत्पन्न झालं तेही सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनल नक्की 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 सबस्क्राईब करा. धन्यवाद.